अं, बरं ज्ञानेश्वर घनवट सर, बरं आपलं स्टीमरीज वापरून तुम्हाला याचे काय काय फायदे झाले?
हा बोला सर. आपण स्टीमरीच वापरल्यानंतर आपल्या झाडाची जी वाढ आहे ती झपाट्याने झाली.
हा, झपाट्यानं झाली.
तुलनेने आपण ज्या प्लॉटवर स्टीमरीच वापरलं का तिची वाढ अ, अतिशय वेगाने झाली, तुलनेने दुसऱ्याची कमी झाली.
हा, वेगन झाली, कमी झाली,
आणि अ, पानाची काळोखी अ, हा फ्रेश आहे.
काळोखी चांगली झाली, पान असं जाड झालं.
हा
बरं, याचा कालावधी किती झाला सर?
सर, ही सात जूनची लागवड आहे.
सात जूनची लागवड आहे,
अ, आज अ, पंचावन्न दिवसाची लागवड झाली याची पूर्ण, म्हणजे बी लावल्यापासून आज पंचावन्न दिवस झाले.
पंचावन्न दिवसात. बरं, आता आजूबाजूवाल्याची सारखी आहे तर तुमच्या सारख्या बरोबरचे जे सारखेवाले तर त्याची सरकी अशी आहे की तुमच्या बरोबर
नाही सर, त्यांची सरकी सर्वसाधारण फूट दीड फुटाच्या.
दीड फूट दीड फुटाच्या अंतरात.
हा हा.
बरं, हे वापरून तुम्ही काय सल्ला देऊ शकता इतर शेतकऱ्याला?
आता हे वापरल्यानंतर मला असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्याने वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे,
आपल्याकडे जर दोन एकर क्षेत्र असेल तर आपण अर्धा एकर एक एकर लागवड करून बघितलं पाहिजे.
करून
योग्य वाटलं तर शंभर टक्के वापरलं पाहिजे. आणि माझा सल्ला आहे की वापरायलाच पाहिजे.
वापरलं पाहिजे. बरं, आपल्या स्टीम बायोबरोबर तुम्ही कोणतं कोणतं कीटकनाशक घेतलं होतं सर? याचं
तर स्टीम बायोबरोबर सुरुवातीला आपण बाहेर घेतलं, पहिल्या स्प्रेला बाहेरचं आपलं कॉम्प्युटर, आणि दुसऱ्या वेळेस घेतलं आपण अं, उलाला, यू पी एलचं उलाला.
बाहेर घेतलं. हां, कॉम्प्युटर उलाला. तुम्ही जाधव सरनं हे परिचय मला दिला, म्हणे बाबा आमच्या पाहुण्याची सरकी सुधरा म्हणे, आणि त्यानिमित्त तुमची आणि माझी भेट झाली आणि शेतकऱ्याचं कधी भलं झालं पाहिजे हेच उद्देशानं आपलं चांगलं कार्य करत करीत राहायचं, मार्गदर्शन करीत राहायचं. आणि हे इथं माझे दोन शब्द संपले. राम.